नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या स्पर्धात्मक युगात करिअरमध्ये योग्य मार्ग निवडणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही पाहिले असेल की अनेक शासकीय व निमशासकीय क्षेत्रांमध्ये स्टेनोग्राफरची, लघुलेखकांची मागणी सातत्याने वाढत आहे. कारण इंग्रजी व मराठी लघुलेखन म्हणजे केवळ एक कौशल्य नसून ती एक अशी कला आहे जी तुम्हाला जलद, अचूक आणि परिणामकारक पद्धतीने कोणत्याही कार्यालयात कार्य करण्याची संधी देते. आम्ही आमच्या स्टेनोग्राफी क्लासमध्ये अनुभवी लघुलेखकांतर्फे विद्यार्थ्यांना सर्वांगीण प्रशिक्षण देतो. सर्वप्रथम शॉर्टहँड लघुलेखन कसं करायचं हे सोप्या पद्धतीने शिकविले जाते. तसेच विद्यार्थ्यांकडून डिक्टेशन प्रॅक्टिस नियमितपणे करून घेतली जाते, ज्यामुळे त्यांची गती आणि अचूकता वाढते. त्यासोबतच लघुलेखन परीक्षा आधारित मार्गदर्शन, सर्व प्रश्नपत्रिकांचा अभ्यास आणि वेळ व्यवस्थापन या गोष्टीवरही सविस्तर मार्गदर्शन दिले जाते. आमची शिकवणी पद्धत पूर्णपणे विद्यार्थी केंद्रित आहे. स्टेनोग्राफी शिकून तुम्ही शासकीय, निमशासकीय सेवेमध्ये, पत्रकारितेमध्ये तसेच खाजगी संस्थांमध्ये उत्तम संधी मिळवू शकता. म्हणजेच या कौशल्याचे जोरावर तुम्ही तुमचे करिअर सुरक्षित आणि यशस्वी बनवू शकता. म्हणूनच ज्यांना उज्ज्वल भविष्याची दिशा हवी आहे, ज्यांना उत्तम लघुलेखक म्हणून स्वतःची नवी ओळख निर्माण करायची आहे, त्यांच्यासाठी हा मार्गदर्शक वर्ग नक्कीच उपयुक्त ठरेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या मेल I डीवर संपर्क साधावा. तुमचा अभ्यास अधिक सोपा व प्रभावी करण्यासाठी पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच तुमच्या मनातील प्रश्न विचारण्यासाठी आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.